The news line, अचूक वेधक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, राजसाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
मराठी माणसाच्या एकजुटीचा.
मराठी माणसाच्या एकजुटीचा.
रद्द करा, रद्द करा.
हिंदी सक्ती रद्द करा,
रद्द करा.
हिंदी सक्ती रद्द करा.
अरे, या महायुतीच्या सरकारचं करायचं काय? अरे, या महायुतीच्या सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
हिंदी सक्ती लादणाऱ्या सरकारचा.
राज्य सरकारनं पहिलीपासून हिंदीची सक्ती केली आणि ह्या सक्तीला महाराष्ट्रातून जो कडाडून विरोध झाला, त्यानंतर त्यांनी पळवाट काढून त्यामधून थोडंसं मागं फिरायचा प्रयत्न केला, परंतु तरीही आज लहान मुलांच्यावर पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा घाट ह्या सरकारनं गाठलेला आहे. त्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संयुक्त आज इथं आंदोलन केलेलं आहे. आणि मी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठी माणसाच्या भावना संपूर्ण ह्या सरकारपर्यंत पोहोचवू इच्छितो की महाराष्ट्राची भाषा जर तुम्ही संपवणार असाल तर महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस एक होईल आणि तो जर एक झाला तर ह्या भाजप सरकारला परवडणार नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आमचे आपली म भाषा मराठी, तिचा आम्हाला अभिमान आहे, म्हणूनच आम्ही नेहमी मी मराठी, मा मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा असं म्हणतो. यावरून त्यांनी ओळखावं की आमचे मराठी भाषाबद्दलचं किती अतूट नातं आहे आणि त्याला जर कोण धक्का लावणार असेल तर आम्ही नक्कीच तो प्रयत्न हाणून पाडू.
आज खरं तर सातारा जिल्ह्यात कराडमध्ये हे आंदोलन आहे. आंदोलन घ्यायची वेळच आणाय नाही पाहिजे होती ह्या सरकारने, परंतु रात्रीपर्यंत आम्हाला अपेक्षा होती की जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, त्यांचं एक स्टेटमेंट बघितलं होतं की काय नाही, जर वेळ पडलीच तर आम्ही हे आंदोलन महाराष्ट्रात होऊ देणार नाही, निश्चित काहीतरी आम्ही बदल करू. पण तो बदल झाला नाही. अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अरे वाईट वाटतं, मराठी माणसाला मराठी भाषेसाठी ह्या महाराष्ट्रात आंदोलन करावी लागली. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अरे लाज वाटायला पाहिजे. आज शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, तुम्ही आज जी आर काढलाय कशासाठी?
पहिली ते चौथी पर्यंत कंपल्शन हिंदी भाषा आलीच पाहिजे. लहान मुलांच्या डोक्यावरती हिंदी भाषेचं ओझं ठेवून माझा बाळ जर ठेचलून पडला शाळेसमोर, आई ग असा आवाज देणारा बाळ माई ग ए मागे असं म्हणायला पाहिजे का? असं हिंदी भाषेत वक्तव्य करायला पाहिजे का? यासाठी तुम्ही हिंदी भाषा घेऊन येता का? नाही चालणार तुमची मगरुरी. मराठीच बोलणार, मराठीच शिकणार, मराठीच शाळा राहणार, मराठीतच सगळं राहणार. यासाठी आम्हाला कुठल्याही थराला जायची वेळ आली तरी चालेल, पण आज आमच्या उद्धव साहेब आहेत, राज साहेब आहेत, अरे हे एकत्र यायचं म्हणलं तर तुमचा जळपळाट झालाय, पण ही दोघं येत येत आहेत ते मराठ्यांसाठी येत आहेत, मराठी भाषेसाठी एकत्र येत आहेत, आज समाजासाठी एकत्र येत आहेत, देशासाठी एका एकत्र येत आहेत, हितासाठी एकत्र येत आहेत. तुमच्या ह्या खोटारड्या घोषणाबाजीला आणि ह्या जी आरला कंटाळ येतात सगळे लोक. तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझं एक उद्धव बाळासाहेब ठाकरेची रणरागिणी, एक शिवसेना उपनेता म्हणून मी आव्हान करते, जर ही नाही तुम्ही रद्द केला ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर होतील, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. ह्या
The news line, अचूक वेधक.